मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणारा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय पॉलिसीचं लॅप्सेशन. आता खास करून लॅप्स पॉलिसी किंवा पॉलिसीचं लॅप्सेशन हे साधारणतः विमा पॉलिसीशी संबंधित विषय येतो आणि तो सुद्धा विषय कधी येतो ज्या वेळेला त्याच्यावरचा प्रीमियम भरला जात नाही, की त्याचा नियमित हप्ता आपण म्हणतो, तो हप्ता भरला गेला नाही, थकला, त्यावेळेला पॉलिसीचं लॅप्सेशन होण्याची शक्यता निर्माण होते. आता पहिली गोष्ट म्हणजे मूलतः पॉलिसीधारक आवश्यक प्रीमियम न भरल्याने पॉलिसी राखण्यात अयशस्वी होतो, परिणामी पॉलिसीची वैधता आणि त्याचे फायदे तो गमावतो. विमा पॉलिसीमध्ये असे काही करार आहेत की ज्यांना नियमित प्रीमियम पेमेंट सक्रिय राहण्यासाठी आवश्यकता असते. काही ठिकाणी 3 वर्षापर्यंत किमान भरलेच पाहिजे, नाहीतर पूर्ण एक सगळीच रक्कम गेली. 3 वर्षापर्यंत भरली आणि नंतर नाही भरली तर किमान पक्षी जेवढे पैसे भरले तेवढे तरी मिळतात, नाहीतर पूर्णपणे लॅप्सेशन होतं. असे वेगवेगळे नियम आहेत. आता पॉलिसी लॅप्स होण्यापूर्वी ज्या वेळेला तुमचा हप्ता भरणं आवश्यक होतं त्यावेळेला नाही भरला गेला तर ग्रेस पिरियड नावाचा भाग असतो. तर ग्रेसच्या कालावधीत प्रीमियम भरला तर ती पॉलिसी जिवंत राहते, भले उशिरा भरली, 2 पैसे तुम्हाला भरायला लागतात, मात्र ग्रेस पिरियड एकदा संपला की पॉलिसी समाप्त होते, म्हणजे ती प्रभावी राहत नाही. आता एक लॅप्स पॉलिसी म्हणजे पॉलिसीधारक ज्यांचा विमाचं संरक्षण मागत असतो आणि ते प्रदान केलं जातं त्या कंपनी, विमा कंपनीकडनं त्याचे फायदे गमावतो. म्हणजे ज्यामध्ये जीवन विमाची अगदी मृत्यूचा लाभ समावेश आहे. अचानकरित्या मृत्यू झाला आणि पॉलिसी जर जिवंत नसेल, पैसे भरलेले नसेल तर त्या पॉलिसीचे जी काही लॅप्स झाल्यामुळे पैसे मिळणार असतील ते पैसे मिळणार नाहीत. अर्थात लॅप्स पॉलिसी पुनरुज्जीवन करण्याचे काही प्रकार असतात. कंपनी पण बऱ्याच वेळा सांगते ही पॉलिसी लॅप्स झाली आहे तर तुम्ही फलाना फलाना पैसे अतिरिक्त भरून ती परत पुनरुज्जीवन करू शकतात. अशा प्रकरणामध्ये लॅप्स पॉलिसी पुन्हा सुरू करणं शक्य असतं. अनेकदा अतिरिक्त शुल्क आणि नवीन आरोग्य मूल्यांकन करणं त्याला आवश्यक असतं. म्हणजे पॉलिसीमध्ये पण एक दोन प्रकार आहेत, हेही एक जाता जाता सांगतो की त्यामध्ये सरेंडर व्हॅल्यू असेल तर पॉलिसीधारक विमा कंपनीला पॉलिसी सरेंडर करून ते पैसे परत मिळू शकतो. पैसे भरणं बंद झालं, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे काही ठिकाणी 3 वर्ष किमान भरलेच पाहिजे, 3 वर्षानंतर भरणं बंद केलं तर ती सरेंडर करू शकतो, भरलेले पैसे परत मिळतात. मात्र तसं काही नसेल आणि किंवा 3 वर्षाच्या आत तुम्ही पैसे भरणं बंद केलं तर पॉलिसीधारकाला त्यांनी लक्षात ठेवा, त्याची विमा पॉलिसी लॅप्स झालेली आहे म्हणजे ती आता अस्तित्वातच नाही, परत एकदा फ्रेश नवीनरित्या त्यांना काढणं गरजेचं आहे. लॅप्सेशन क्लॉज बऱ्याच वेळा वाचलाच जात नाही किंवा तुमचा विमाचा एजंट जो आहे तो तुम्हाला माहिती देत नाही, त्यावेळेला हे अडचणी येतात. योग्य आणि चांगला ज्या वेळेला एजंट तुमच्या बरोबर असतो तो तुमच्या पाठीशी राहतो, पाठीमागे राहतो की बाबा असं अशी तारीख आहे, क्यू तारीख आहे, मॅच्युरिटी तारीख आहे, सगळ्या तारखा सांगतो आणि तुम्हाला मदत करत असतो. त्यामुळे लॅप्सेशन काय हे आजचा व्हिडिओचा विषय होता. मला वाटतं कमी शब्दामध्ये तुमच्या समोर मांडला. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.